आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. सैनिक कॉलनी परिसरातील नागरिकांची हंडाभर पाण्यासाठी वणवण. धुळे शहरातील नगावबारी परिसरातील सैनिक कॉलनीजवळ असणाऱ्या टेकडीवर गेल्या 30 वर्षापासून 30 ते 25 परिवार वास्तव्यात आहेत. परंतु गेल्या 30 वर्षापासून टेकडीवरील नागरिकांसाठी महापालिका प्रशासनाच्या वतीने कोणत्याही प्रकारची सुविधा पुरवली गेली नाही. नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण फिरावं लागतं, तेव्हा कुठेतरी नागरिकांना हंडाभर पाणी मिळतंय. स्थानिक महिलांनी आमदार अनुप अग्रवाल व महापालिका प्रशासन यांच्याकडे पाईपलाईन करून पाणी पुरवठा करून द्यावा अशी मागणी केली आहे. विशेषतः म्हणजे या नागरिकांच्या घरापासून जवळच पाण्याच्या टाकीचं काम सुरू असून महापालिका प्रशासनाने वस्तीजवळ पाईपलाईन सुविधा पुरवली नसल्याने वस्तीला पाणी पुरवठा होत नाही. नवीन पाईपलाईन करून पाणी पुरवठा करण्यात यावा अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी रामकृष्ण शिंदे, धुळे.
वर आम्ही राहतस 25-30 वर्ष होई, आता आमले पाणी नाही, आमले लाईट नाही, अंधारामा राहतस आम्ही. हां, पाणीनी सोय नाही, शियाना त्यांना नैवर पाणी भरायला जातस लोक, मोटरी लायले तस आमले पाणी भेटत नाही पेवाले. आम्ही कत दूर दूर थाई पाणी लयतस, तर आमनाकडे फिरसन द्या का दादा, आमनी बी जराशी व्यवस्था करा. हां, आम्ही बी राहतस साठी आमना घरेस मा चोऱ्या होतस, आम्ही दोन भांडा करतीस, आम्ही हातमजुरीना बाया शेतीस, आमना माणशी घर राहतत नाही, सकाळीच ना कामाशी निघी जातस. हां, पाणी भेटत नाही आमले. तर त्या दादाले एकच आमनं विनंती आहे, तर दादा आमनं काहीतरी पाणीनी सोय करा, नाही तर मग काहीतरी लाईटनी सोय करा, अशी विनंती आहे बुवा.
पाण्याने सोय करून द्या बुवा. लाईटची सोय करा एक तर पाण्याची.
हातपाय जोडी सण विनंती आहे आमनेवाली.
पाणीनं जास्त गरज आहे.
पाणी. मी संगीताबाई बोलते. आमच्याकडे पाण्याची सोय नाही. आम्ही बल्ल्यावर राहतो, सैनिक कॉलनीच्या वरती राहतो आम्ही. पण पाणी आम्हाला म्हणजे भरपूर वर्ष झाले, पण कसे तरी आम्ही पाण्याची सोय करतो. हे एक एक दोन दोन गुंडा आम्ही आणतो खालून. पण आमच्याकडनं एवढे विनंती आहे, तर भाऊ दादा एवढं करा, अनु भैया विनंती माग आम्ही विनंती करतो आहे, आमच्यासाठी आम्हाला पाण्याची सोय करा. इथं टाकी आली आहे, पण टाकीला अजून काही पाणी आलं नाही आहे, पण तेवढे आम्हाला पाईपलाईन काढून द्या.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.